पर्यावरणच जर जपलं नाही तर भविष्यात आपण टोमॅटो काय कोणत्या जगाला अन्न आपण पुरू शकणार नाही. आणि कितीही डॉक्टर, इंजिनियर, मेडिकल कितीही मोठा झाला, सायंटिस्ट जरी झाला तर तो कम्प्युटर फोडून खाऊ शकत नाही, एखादा बांधकाम इंजिनियर सिमेंट खाऊ शकत नाही, ना कोणी काही खाऊ शकत. सगळ्यांना अन्नाचीच गरज आहे. आणि कितीही जरी म्हटलं, रामराम मंडळी, NextGen Farming या युट्यूब चॅनलवर मी अमोल काकडे तुमचं परत एकदा स्वागत करतो. आजचा विषय सहज असा एक व्हिडिओ बनवायची इच्छा झाली मला. रविवार असल्यामुळं मार्चचा आणि सासरेबांचा 10 मार्चचा लागवड आहे. पण तुम्ही दोन्ही प्लॉटमध्ये बघू शकता, ट्रीटमेंट तर दोघांचे सारखेच आहेत, पण मग काय फरक असेल की तुम्ही ह्या आता प्लॉट मी तुम्हाला व्हिडिओमध्ये प्ले करून दाखवतोय. बघा क्वालिटी, ग्रीनरी, त्याच्यानंतर याच्या ब्रँचिंग, फांद्या, या सगळ्या सगळ्या गोष्टी एकदम टकाटक किंवा कडक म्हणू शकतो आपल्या भाषेमध्ये टोमॅटो शेतीमध्ये. तर याच्या मागचं कारण काय? निसर्ग, 100% निसर्ग. कारण आता तुम्हाला सांगतो मी का निसर्ग असेल तर आता हे बघा व्हिडिओमध्ये मी तुम्हाला प्ले करतोय. यांचे जे शेत आहे हे खोलगट भागामध्ये, वरच्या साईडला टेकडं दिसतंय तुम्हाला, घराच्या साईडला जर वरती पाहिलं तर टेकडे, त्याच्या साईडला नंतर बघा यांनी वरच्या ज्या उत्तर साईडला, यांची ही उत्तर साईड आहे घराची, तर इथे आंबे वाढून ठेवलेत. आणि नंतर आता चौकडून मी फिरवतोय कॅमेरा, तर पूर्ण ग्रीन नेट लावलंय, एका साईडला गाव आहे आणि पूर्ण साईडला जवळपास ग्रीनरी म्हणजे हिरवटपणा आहे. याच्या मागचं कारण काय सांगायचं तर ह्या सगळ्या गोष्टीचा परिणाम या झाडांवर झालाय. नैसर्गिक जो म्हणतो आपण तापमान नियंत्रण, जे जिथं 40-42 डिग्री वाढायला लागले तिथं यांना 3-4 डिग्रीचा फरक इथे आलाय. चारही साईडला शेताचे नेट लावणे, एका उत्तर साईडला जिकडून गरम हवा येते त्या साईडला हिरवे आंबे, त्याच्यानंतर गावाच्या भोवती भरमसाठ झाडं आणि एक जमीन ही खोलगट भागामध्ये असण्यामागचं कारण. तर मग जर अशा प्रकारे जर जमिनीवर आपण उन्हाळ्यामध्ये टोमॅटो लावला तर ही अशी वाढ होणार. 5 एप्रिलचा प्लॉट आमचा, सॉरी 5 मार्चचा आणि यांचा 10 मार्चचा असून दोन्हीमधला डिफरन्स तुम्हाला इथं डायरेक्ट डोळ्यानं दिसतोय. तर ट्रीटमेंट तर आपल्या चांगल्या असतात, आपण प्लॉट चांगला करतोच, आणि त्याच्यानंतर जर अशी निसर्गाची साथ जर आपल्याला मिळाली आणि असं जर लोकेशन आपण प्राईम लोकेशन जर शोधलं तर 100% टोमॅटो उत्पादन तुम्हाला चांगलं भरमसाठ निघणार. तर कधी उन्हाळी टोमॅटो लावायचा असला तर असं जर तुमच्याकडे नैसर्गिक लोकेशन असेल तर त्या लोकेशनला चॅलेंज नाही, कारण याची वाढ, फुटवे ह्या सगळ्या सगळ्या गोष्टी तुम्हाला क्वालिटी मिळते. आणि क्वालिटी मिळण्यामागचं कारण मी तुम्हाला एकच सांगतोय, जिथं तुम्ही टेम्परेचर कंट्रोल करू शकता तिथं तुम्हाला 100% क्वालिटी मिळणार. इथं नैसर्गिक टेम्परेचर कंट्रोल होतं, इथं तुम्हाला झाडांची वाढ तुमच्या डोळ्यांना दिसते. आता तुम्ही तुलना करा तुमची 10 मार्चच्या लागवडीसोबत आणि या व्हिडिओसोबत, आणि तुमच्या वातावरणाचं आणि या वातावरणाचं तुलना करा. मी तर ऑलरेडी केलं, मला आल्यानंतर मला पहिल्या क्लिकमध्येच लक्षात आलंय आणि मला डोक्यात आल्यामुळे म्हटलं हा एक व्हिडिओ करू आपण. आज सुट्टी ऑलरेडी आणि एन्जॉय करण्यासाठी आलो होतो, सुट्टी एन्जॉय करण्यासाठी, पण म्हटलं चला सुट्टी एन्जॉय करता करता शेतकऱ्यांना नॉलेज मिळेल. तर बघा किती डिफरन्स आला या शेतामध्ये. मल्चिंग सेम आहे, ट्रीटमेंट सेम आहे, व्हेरायटी सेम आहे, टोमॅटो 62-42चीच व्हेरायटी आहे, असं नाही की व्हेरायटी दुसरी म्हणून, पण याच्यामध्ये फ्लावरिंगचं सगळ्या सगळ्या ट्रीटमेंटही सेम आहे, खतांचा डोसही सेम आहे, सगळ्या गोष्टी सेम आहे. कारण सर्व ट्रीटमेंट आमच्याकडून चालते यांना. पूर्ण फोनवर मार्गदर्शन असतं, औषधी पोच केल्या जातात, सगळ्या गोष्टी होतात.
बाबा वगैरे आणि सासरेबा एकमेकांशी कनेक्टमध्ये असतात, पण वातावरणाचा डिफरन्स आला. इथे टेम्परेचर मॅनेज झालंय. इथं मॅनिप्युलेशन जो म्हणतो टेम्परेचरचं, हे नैसर्गिक केलं. यांनी काही एवढं असं हार्ड अँड फास्ट नाही काम केलं. नेट लावली हे एक झाली गोष्ट, पण हे नैसर्गिक यांनी ते जे क्षेत्र तयार करून ठेवलंय, आंबे लावून ठेवले, वरतून वातावरण आहे, टेकडं खाली आलंय. तर अशा ठिकाणी तुम्ही जर आणि आपण जर ऑलरेडी नैसर्गिक टेम्परेचर कंट्रोल करू शकतो, आपण पाण्याद्वारे आपण थोडं मातीचं टेम्परेचर कमी करू शकतो, आपण फॉगर्स लावून टेम्परेचर कमी करू शकतो, पण एवढं नैसर्गिक टेम्परेचर करून आपण कमी करू शकत नाही. मग याच्या मागचं एकच कारण आहे, आपण आपल्या बांधावरचे झाडं तोडायला लागलो, जिकडे तिकडे रोड रस्ते व्हायला लागलेत, सगळ्या गोष्टी व्हायला लागल्यात, निसर्गाला आपण चॅलेंज करायला लागलो, त्यामुळे निसर्ग आपल्याला चॅलेंज करायला लागला. जिथे निसर्गाला चॅलेंज अजून झालं नाही पूर्णतः, तिथे निसर्ग त्या लोकांना साथ देतोय. जिकडे उन्हाळ झाले तिकडे मग निसर्ग आपलं उन्हाळ करतोय. त्यामुळे पर्यावरणालाही जपणं आपल्याला महत्वाचं आहे. जर पर्यावरणच जर जपलं नाही तर भविष्यात आपण टोमॅटो काय कोणत्या जगाला अन्न आपण पुरू शकणार नाही. आणि किती डॉक्टर, इंजिनियर, मेडिकल किती मोठा झाला, सायंटिस्ट जरी झाला तर तो कॉम्प्युटर फोडून खाऊ शकत नाही, एखादा बांधकाम इंजिनियर सिमेंट खाऊ शकत नाही, ना कोणी काही खाऊ शकत. सगळ्यांना अन्नाचीच गरज आहे. आणि किती जरी म्हटलं तर मांस, मटण, मच्छीवर आपण जगू शकत नाही. शेवटी आपल्याला पोळी भाजीच लागणार आहे, म्हणजे फूड जे जमिनीतून आलंय तेच लागणार. त्यामुळं माझं तरी आव्हान असणार आहे की जेवढं करता येईल तेवढं निसर्ग वाचवण्याचा प्रयत्न करा. निसर्ग जर वाचला नाही तर हे जे पिकतंय सोनं, हे सोनं नाही, याची राख होईल आणि आपण राहणार नाही या धर्तीवर. तर नक्की मंडळी, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मला एक छोटासा संदेश द्यायचा होता या व्हिडिओ माध्यमातून, म्हणजे टोमॅटोचं तुम्हाला कॅनोपी आणि त्याचाही डिफरन्स दाखवायचा होता. तापमानाचं महत्त्व तुम्हाला सांगायचं होतं की येणारं तापमान वाढते, टोमॅटो तापमान कसं कमी करता येईल हे तुम्ही प्रयत्न करा आणि निसर्गही तुम्ही वाचवा. हाच माझा छोटासा संदेश होता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मंडळी. धन्यवाद. राम राम.